नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 19 तारखेला मराठवाड्यात देखील ढगाळ वातावरण राहणार आहे आणि 19 तारखेलाच परत विदर्भात देखील काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, पण पावसाचा अंदाज बिलकुल नाही 19 तारखेला. परंतु सांगली, सोलापूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. कारण सध्या 20 तारखेपासून 1008 ते 1010 इतका हेलिकॉप्टर इतका दाब तयार, लो प्रेशर तयार झालेला आहे महाराष्ट्राच्या पृष्ठभागावर. त्या कारणामुळे महाराष्ट्रात लो लो प्रेशर तयार झालेला आहे आणि त्या कारणामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि काही जिल्ह्यात 20 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, 20 तारखेला नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 5च्या टायमाला. नांदेड, उमरखेडा, पुसद, तसेच परभणी, हिंगोली, अहमदपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ, तर उमरखेड या ठिकाणी जोरदार पाऊस आणि गारा पडू शकतात. तसेच नांदेडला देखील गारा पडू शकतात. चांगला जोरदार पाऊस आणि गाराचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला तर शेतकरी मित्र, उदगीर आणि लातूरच्या काही भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच बेंगलोरला देखील खूप ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाचा काही सध्या तरी अंदाज नाही. 20 तारखेला हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. विदर्भ साईडलाच जास्त करून पावसाचा अंदाज आहे आणि तसेच हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील काही प्रमाणात 20 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच परळीच्या अहमदपूरमध्ये देखील चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि लातूरच्या काही भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे 20 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस 21 तारखेला पाहिला असता ते मित्र ढगाळ वातावरण राहणार आहे. अकोला, पूर्ण विदर्भ साईड, तसेच बीड, लातूर, सोलापूर, अहमदनगर, अकलूज, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. कारण 1008 ह्या हलक्या इतका दाब तयार झालेला हवेचा आणि या दाबाच्या प्रभावामुळं विदर्भ साईडला जास्त करून पावसाचा अंदाज आहे. 21 तारखेला देखील खूप मोठ्या प्रमाणात पाऊस विदर्भ साईडला दाखवत आहे. कारण विदर्भ साईडलाच शेतकरी मित्र उष्णतेची लाट होती आणि त्या उष्णतेच्या लाटेच्या प्रभावामुळेच विदर्भ साईडला हा चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. कारण त्या ठिकाणी देखील 1010 इतका हेलिकॉप्टर इतका लो प्रेशर दाब तयार झालेला आहे आणि त्या दाबामुळं, महाराष्ट्रातील त्या दाबामुळं नागपूर, गोंदिया, तसेच वर्धा, चंद्रपूर या भागामध्ये देखील 21 तारखेला चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. परंतु इकडे अमरावती, अकोला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. चांगले ढगाळ, जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आणि 22 तारखेला शेतकरी मित्र, 22 तारखेला देखील विदर्भ साईडला ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आणि सध्या तरी 22 तारखेला विदर्भ साईडला पावसाचा अंदाज नाही, परंतु इतर राज्यात देखील 20 आणि 21, 22 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तेलंगणा तसेच कर्नाटक या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस 20, 21 आणि 22 या तारखांना विदर्भ साईडला पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील परभणी, हिंगोली या भागामध्ये 20 तारखेला, तसेच लातूर या भागामध्ये देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे 20 तारखेला. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.